नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत.
नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये इच्छुकाची जे फॉर्म भरायचा आहे, लास्ट दिवस आहे आज. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्यांची निवडणूक अं, रणनीती कशी असणार आहे प्रभागाची? साहेब, मला सांगा, भाजपाने आपल्याला तिकीट दिलं का?
आम्ही इच्छुक, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही इच्छुक आहेत. आम्ही सध्या फॉर्म भरणार आहेत आणि पक्ष ठरवणार आहे की कोणाला बी फॉर्म भेटणार किंवा काय नाही. त्यांच्या पक्षांच्या कामाच्या जोरावर ज्यांना बी फॉर्म भेटेल ते भेटेल.
जर करता भाजपाने तिकीट नाही दिलं तर आपला निर्णय काय असणार?
आमचा निर्णय भाजप पक्ष जो सांगेल तो आमचा निर्णय असणार आहे. भाजप.
चंदन, भाजप पक्ष जे सांगेल ते निर्णय असणार आहे. चंदन, आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघू यांची रणनीती कशी असणार आहे यांच्या प्रभागाची. आपला प्रभाग किती नंबर आहे साहेब?
प्रभाग क्रमांक एकवीस. मी माझ्या आईसाठी इच्छुक आहे.
हा, आई आलेत का?
आलं.
कुठे आहेत ते?
येणार आहेत.
अजून <laughs> यांची मातोश्री अजून येणार आहेत.
आम्ही लाईनीत थांबलो.
हे लाईनीत थांबलेत. म्हणजे आईसाठी जेव्हा लहान होते तेव्हा आईने सांभाळ केलं, आता मोठा झालो आणि आईला रिंगणात अं, सोडणार आहेत निवडणुकीच्या आणि हे मागं राहणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघू अ, प्रभाग एकवीस मध्ये कशी रणनीती असणार आहे. धन्यवाद साहेब.